गाडी इथून गाडी जाईल ना रे, अशी गाडी जाता येईल टाकते.
काय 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 ए, इकडे बघ, इकडे बघ.
अरे मग
काय नाही, काय नाही.
ए ब्लॉगर, इकडे बघ.
फिरते ती आज.
अरे ऐकू दे ना, मी Blog बनवतोय, तुम्ही काय फालतू करता, nonsense.
हा?
Guys, welcome to my new blog. तर आता आम्ही चाललोय शिरगावला चाललोय म्हणजे पुढं भावा पटकन चल निघ, व्हिडिओ काढले पटकन चल ना,
अरे चल, मी नेतो तुला. मोठ्या मोठ्या गाड्या
येत नाही का?
तिकडनं घरी चल.
फॉर्च्युनर घेऊन
ते पिक्चर बघतात मुंजा,
फोन कर.
अरे येणार नाही, चल ना तू तिथे.
ते येणार नाही, ते नाही येणार.
मरव दे.
मग चल.
अरे चल ना 2 मिनिटं. कवर भाव का लागलास तुम्ही? मोठी गाडी घेतलीस तू.
हो ना यार, जाऊ दे गरीबाची.
आधी कसा होता, आधी का
भाव त्याला.
होता कसा झालाच कसा.
होता, झालास कसा?
So hi guys, welcome to my new blog.
अरे भाव, भावा, भावाच्या खिशातला पैसे कसा कचा कच कचा कच कसं खटाखट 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 जातात हे भावाला माहिती आहे.
आता आम्ही चाललोय Jamba डॅमला. खूप जण चाललोय, 7-8 जण चाललोय. जाम मजा करायला घेतलाय.
तुला अक्का देऊन फिरते ती आज.
अरे ऐकू दे ना, मी Blog बनवतोय, तुम्ही काय फालतू करता, नॉनसेन्स.
हा?
गप एरिया.
त्याला मग भाव बदलला, भाव त्याला एकदा बोला ना, चल भावा, तुझी गाडी टाकी फुल करतो पेट्रोलची.
चला चाललोय आम्ही आता. चला का आपण इकडे
आहे का कोणाची हिंमत?
हा, 100%.
करू, इकडे जाऊ. आम्ही 10,000 रुपये जमा करतो ना करतो.
ए चला पटापट.
अरे होती घेऊन गेलो असतो ना.
ए, चला रे, ए, चला येतं का?
अरे ही घेऊन गेलो असतो ना.
चला. हा
होती घेऊन गेलो असतो ना.
ती नको, ती आता नवीन आणले.
असू दे, चालेल.
नाही नको, आम्हाला हीच पाहिजे.
आवाज दे ना त्याने, येतच नाही.
नाही काढली गाडी मी.
ए चल ना रे,
चला पटकन.
ए, बंद कर, बंद कर, कॉपीराईट येईल मला, कॉपीराईट येईल.
त्याला सांग बासाला चल. आपलं बासाला नाही चालेल, जांभ्याला चल.
कोण
जांभ्याला येतो का जांभ्याला?
Jamba dam.
नाही, आम्ही चालू ना.
हे आवाज देणार काय चित्ती करू?
ओय पूजा, सायली, तू नवी शिव, चला पटकन.
अरे मग त्याला सांग ना, ती घे ना, लावतो मी इथं लगेच.
मग ऐ, पूजा घरी गेल्यात का? अरे घरी गेल्यात ते तिकडं,
ए ताई,
कुठं?
तिकडे गेल्यात.
आईला तयारी आहे म्हणजे तुला त्यानं तयार करून टाकलं काय?
मी चुकून बोललो, मुद्दाम बोललो की मोठी गाडी घेतली चल बोललो, <laughs> नंतर बोललो नाही घेतला.
ए,
आवाज दे ना कोणाला.
त्याला सांग ना.
अय कुत्र्या उठ.
चला.
अरे
अरे झाडं लावलं तर मी भावा तिथं.
Jamba डॅमला चल ना. जांभ्याला, जांभ्याला
जांबा जांबा मुख्य प्राण्यांच्या
चल Jamba डॅमला चाललोय.
चल.
अत्याचार करतो हा भीक मागे.
नाही मुका प्राण्यांच्या नाही, मी बोललो.
येतो का? लावू ही मी. जा विचारचा, येतोय का? मी लगेच ये लावतो.
यो लावू का?
लावू ना?
येऊ आम्ही, येऊ का? तर
हा मग आम्ही गाडी लावतो, आलोच मी पण.
थांब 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 जरा थांबा, गाडी प्लॅन चेंज झाला, त्या गाडीत चाललो आम्ही.
गाडी कुठे लावू?
चला उतरा, उतरू नको, पुढे चला, पुढे नाही रे,
हा.
तिकडे गाडी लावतो. गाडी लावला कुठे?
इथं घुसव ना.
त्याला गाडी पुढे घ्या सांग थोडी. आपण रिवर्स टाकू, आतमध्ये टाकू गाडी.
बस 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 बस, जा मला उतरू दे.
त्याला सांग ना, गाडी पुढे घे. गाडी पुढे घ्या सांग ना मला, गाडी आतमध्ये टाकू दे. काय? ए ही पोरा बसील पाठी मग.
किती होतील? मागे जागा नाही बसायला पण राईट आहे बाई.
आपली आपली गाडी घे.
मग आपली आपलीच गाडी. यस, बरं झालं. चल
ए आलो आम्ही गाडी फिरून.
परत चेंज झाला. अरे, मागे माग नको, चल.
अरे तिकडून फिरून येऊ ना आता. एवढी यायचं रिवर्सला नाही त्यात.
हा चल चल, ठीक आहे चल.
डोक्याला ताप नाही करायचा कुठे.
चला, ती पण गाडी चालली आमची, नाही ही पण गाडी चालली. तर चला चला guys, hi guys, welcome to my.
ए त्या गाडीत चल, त्या गाडीत.
त्यात त्यात ना बोली रे, बघणार नाही कोणी.
हा चला, चला चला Jamba dam ला फायनली. भाईला मी कन्व्हिन्स केला, याने पण कन्व्हिन्स केला.
लावतो.
दोन गाड्या चालवल्या आहेत, एक इको आणि एक ही. चला जाऊलो जाऊलो, आई आईलो आई आईलो तुझे दर्शनाला माझी बाय. आज आज दुसरा Blog चालू आहे. आज मी दुसरा Blog चालू करतोय. एक टिटवाळ्याचा केलाय, तो अपलोड केला, हा दुसरा Blog चालू आहे. आता सॉंग लावतो आता.
आम्ही बोललो का तरी तुला?
चला आलो मी राखेच्या बाजूने बाबा.
तू भीक मागे, तू भीक मागे मला सगळं ढकलता.
आम्ही पण.
मला माहित झालं तुम्ही इथून कशाला आलाय त्या रस्त्याने.
तुझा चालना चित्त्या चालना वाचवले मी.
अरे चालना माझा प्रश्न नाही, गाडीचा एक जर काही लागला ना तो खर्च येईल ना, तो विचार कर.
चालणार काय नाही पण तू मी काय बोलतो, तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही कशाला या रस्त्यातून आलाय.
समोर दिला बघा कोण नव्हता आपल्याला.
ए तुम्हाला माहिती आहे या रस्त्यातून कशाला आलायस? यावर तुझं म्हणणं काय त्या सांग.
काय नाही मला म्हणणार.
ती बघ लागली गाडी, लागली गाडी तिथं, त्या तिथं दगडीची इथं लागली गाडी.
बाई पोहोचलो.
याचा टायर बसून घे ना मोठं ट्रॅक्टर बिक्टर
थारच आईची कशी
हे बघ
लागली काय?
लागली म्हणजे आता मधीच लागल रे गाडी. इकडे फक्त चिखल जास्त नसावा म्हणजे वाचलं तुम्ही, नाही तर तुम्हाला धक्का मारायला उतरावंच लागेल.
निघलो निघलो. चला हे पोहोचले. कुठे हे कुठे आहेत बाबा?
काय माहिती, जाऊ दे आता.
इकोवाला कुठे?
इको येईल त्या गाड्यांचं ह्याच विचार खाली लागत होता.
मग यावर तर माहिती आहे ना, मग या रस्त्यात आणला कशाला? आता इथं गाडी फिरवशील कुठं?
वरती तर
पागल आहे का वरती?
वरती किती कुठं फिरत? अरे बाबा जागा आहे ना. उद्या कसं आहे डोंगर. मला काय नाही आपल्या गाडीचा विषय नको.
फायनली बिना पाण्याचा पोहोचलोय डॅमवर. पाणी आल्यावर कुठे आहेत
काय
त्याला त्या डोंगीला
आपण? इकडे चालत चालत जाऊ ना.
ए याच्या मागे लागलं नाही इकडून आलो.
हे याच्या माग लागला येणार घाट फालतूगिरी केली. आधी हट. चला तर आलोय डॅमच्या मध्ये. पाणी भरला नव्हता.
मी तुला इथं भेटणार होतो आता.
ती माझ्या अंगाची आली.
त्या सोड ना, निघत तिथं जमीन होती लास्ट टाइम आलतो तेव्हा.
नको तो कशाला बोलतो, लास्ट टाइम किती महिने झाला त्याला?
अरे याच्या असं असतं
एक महिना झालाय.
हा, मग
आई मुस मजा आहे.
आपण तिथं उभं होतो का रे?
हो ना, गाडी होती आपण तिथं MT. या मजा. इधर देखो पोराव,
भावा
फालतू करू नका.
वाटते
अरे माझी बाय त्यांना मी नाही. ती लालवाला कोण आहे?
किती मोठं टाकले कमी मासं मोठं दगड.
हा काय म्हणा भारी आलाय.
काय तुला काय वाटतं आपण या रोडने आले?
अरे मी तुला इथं सांगून नाही.
इथून गाडी जाईल ना रे, अशी गाडी जाता येईल टाकते.
आरामात आरामात.
काय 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 ए, इकडे बघ, इकडे बघ.
काय नाही काय नाही.
ए ब्लॉगर इकडे बघ.
इथून उतरा गाडी, जर पण गाडी उतरा.
अरे हे बघ, एवढी मस्त इथं गाडी आली असती.
येडे येडे पागल औरत येडे.
अरे ते बघायला काय आलं असतं, तिथं लावली असती, नाही तर पाहिजे आलं दोन मिनिटं.
आता परत येऊ इथून. इकडनं त्या साईडला पाणी गेला ना तिकडं भरला ना, तेव्हा जाऊ आपण.
बोलतो मस्त रस्ता बनवला, रस्ता बनवलाय.
आता परत येऊ, मित्रांसोबत येऊ.
ये बायला काय
2-3 वेळा येऊ, 100% येऊ.
मला माहिती आहे रस्ता अजून खराब आहे, खराब आहे नाही बनवलाय. तू जातो का मी जातोय?
तुम्हाला माहिती आहे ना जांभ्यामधून कशाला शिरला?
गपरे दलिंद्री.
जा ओढी घेऊन जा.
पक्का दलिंद्री माणूस. तू दोन तोंडी माणूस आहे रे, ह्यो दलिंद्री माणूस आहे पक्का.
मला टेन्शन आहे, तुम्ही याच्यात शिव्या पण दिल्यात.
अरे हा ह्यो पण बोलला तो होर भाई रोड बनवलाय.
मी नाही बोललो फाईट मारील.
मी तर काहीच नाही बोललो.
चला Jamba dam.
आपण नंतर जाऊ. इंजिन लावलं का सगळी जाऊ.
पुढं जाऊन डॉक्युमेंट तुम्ही करायचं खाली.
पण हिडो आमची दोघांची.
हे बघ, हे बघ, याचा बघ काही.
यावर्षी एंट्री बंद आहे ना बांबावरती? एंट्री बंद ना बाहेरच्या पोरांना?
मग आता लॉक करायला लागेल सगळं.
नाही नाही, येऊनच त्याला फटकाव धरून कोणी पण आला का अरे डोक्याला ताप होता त्या.
नाही बंदच.
बरोबर आहे.
मग काय?
गवस करायला लागते मग.
प्रतीक झूम कर ना थोडासा. एक नंबर भाई सीन बघ, हो सीन बघ ना.
काय?
यातलं.
सध्या आमचा फोटोशूट चालू आहे, तिथे मासे पकडणं चालू आहे. आजच्या दिवसा दुसरा Blog हा.
चला ए चला
परत बोला की सेम टू सेम शर्ट घातलाय.
ए चल रे.
म्हणजे आजच एक सकाळी टिटवाळ्याला गेलो गणपतीच्या दर्शनाला आणि आता सांब्याला आलोय. या भाईचा फोटोशूट करतोय. भाईचा म्हणजे याचा, याचा, याचा आणि माझा.
हा हा हा
आणि खूप जणांचा केला, खूप जणी आली. दुसरा पण गाडी आली ती आमची, ती गेली.
अरे कोणाला कोण गेलं? ए चल रे.
आमची गाडी तिथे या केले.
अरे लय वाजलं.
चला चला थांब, चला आता जाऊया. जा धाव धाव ना आता, परत पळू पळू नको, पडू नकोस. असं आहे काय धाव धाव झाला का? मला पण धाव धाव होते. <laughs> जा ना धाव धावत. नको जाऊ, नको जाऊ. आता थोड्या उशिरात हा पाणी साईडला गेला तर मग मजा येईल. तिकडे आम्ही पोहतो. सांगू कुठं पोहतो? इथे इथे त्या साईडला तिथे ये तिथे पोहतो तिथे.
इथून घसरत जाईल,
हां घसरत काय तो डोका बिका फुटल.
घसरत जाईल,
हे वाटतंय कमी, हे कमी नाही आहे. माझ्यासारखे
पण कमी तिथे आम्ही.
50-60 जण मावतील, 70-80 जण मावतील असं उभा उभा दही अंडी तेव्हा एवढा उंच होईल. त्यात भीती अशी वाटते की बाई इथं लिकेज आहे 2-3 ठिकाणी, 2-3 ठिकाणी नाही, 4, 10-12 ठिकाणी लिकेज आहे, पाणी निघतो.
इशारे तेरी करते निगाहें. गंगा जमुना ती अलग अलग झाल्या.
होणार भारी दिसतंय ना.
अलकनंदा.
वाव पोरं अजून पाऊस पडल्यावर सांगतो तुम्हाला मी सगळ्यांना, because उलटं झाला ना तेव्हा मी पण येईल. तर मग इन्फो करील, इन्फो. खूप जण वाट बघतात त्याची की बाई कधी पलटतो पलटतो पलटतो. आणि देऊळ बघा काय भारी दिसतो.
देऊल सजतय. चला ऐक, चला चला, धावा धावा. ए चल रे पटकन, पडलो ना, पावता पण येत नाही आधीच. माझे आईचा आईचा. बाई गाडी आणलंय खरी, इथं डोक्याला ताप आहे. त्या येणार होतो या भावाच्या मला इथं आणली गाडी. नाही राहू दे तशीच. हा थकलो आता.
तर त्या कुठे?
काल बुडला बिडला काय नाही आला आला. स्नॅप टांगा टांगा. धावत धावत ना, धावत धावत ना सरकारी अशा. हो काढल्या.
ब्रेक भारी घातला आणि आता डिस मार.
खतरनाक खतरनाक आलंय. चला आमचा राकेश, धन्यवाद राकेश.
याने एकदम
चला आता निघतोय फायनली. आता नेक्स्ट डायरेक्ट पुढच्या संडेला किंवा नंतर कुठे जाऊ, नंतर येऊ डायरेक्ट. भरल्या म्हणजे उलट झाल्यावर येऊ, पलटी झाल्यावर येऊ.
पलटी झाल्या नको ना करू त्याला.
फराव हाय करा.
वाट लावशील ना, उलट नको.
हाच यांनी सकाळी सकाळचा Blog यांनी स्टार्ट केलाय, तर त्या ब्लॉगला खूप या द्या, प्रेम द्या. आणि आज पण 4 वाजता Blog आलाय.
डिस्कनेक्ट केलं का?
हा हो डिस्कनेक्ट केलाय. तुझा कनेक्ट झाला I think.
नाही रिट्राय आला.
रिट्राय आलाय, झाला बघ कनेक्ट. नाही रिट्राय आलाय, थांब जरा.
हे कुठं समजताय रे आवळे?
मोबाईलमध्ये येतो, मोबाईलमध्ये. होय मोबाईलमध्ये येतो, मोबाईलमध्ये.
मारून मुठ लावीन वाट महाकाल जगताचा, महाकाल राजा जगताचा. मी शिष्या घोरी भक्ताचा, घोट घेईन तुझ्या रक्ताचा.
हाय गाईज, आता जस्ट मी घरी आलोय. आता हा Blog इथं स्टॉप करतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Light गेली आमची.